हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Safar with Sarita चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे खुरसणी चटणी. बऱ्याच ठिकाणी त्याला कारळ्याची चटणीही म्हणतात. आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. या इकडे इथे मी शंभर ग्रॅम खुरसणी घेतलेली आहे. हे बघा, एकदम गावठी खुरसणी मस्त छान भेटलेली आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला एक चम्मच जिरे लागणार आहे आणि एक चमचा लाल तिखट आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अगदी पाच ते सहा लाल मिरच्या घेणार आहे आपण. लाल तिखटही घेतलेले आहे, त्याच्यामुळे ह्या थोड्या प्रमाणातच घ्यायच्या आणि मीठ लागणार. आता आपण खुरसणी भाजून घेऊ. आपण इकडे तव्यावर टाकून चांगली खरपूस भाजायची. जेवढी छान भाजाल तेवढी छान टेस्ट येते आपल्या चटणीला. मला रिक्वेस्ट आल्या होत्या खुरसणी चटणी दाखवा असं, त्याच्यामुळे मग आता ही रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. छान सा स्वच्छ करून घ्यायची ती, अशी ताटात घेऊन व्यवस्थित निवडायची, त्याच्यामध्ये थोडंफार निघते घाण आणि बारीक आपली पुरणाची चाळणी असते त्याच्याने चाळून घ्यायची. मी अशा पद्धतीने ती स्वच्छ करून घेतलेली आहे बघा. आपण आता ती छान खरपूस भाजून घेऊ. तवा छान तापलेला आहे, अशी खरपूस भाजून घेऊ आपण. ही खुरसणीची चटणी खूप पौष्टिक असते. आपल्या जुन्या काळामधले लोक ह्या अशा नॅचरल गोष्टी खायचे, त्याच्यामध्ये खूप तंदुरुस्त असायचे. आता आपल्याला तेवढ्या नॅचरल भेटत नाही, तर मग आपण ह्या अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदार्थांमधनं आपल्या शरीरातला पौष्टिक पौष्टिक घटकांची पुर पुरवठा करू शकतो. तुम्ही यूट्यूबला खुरसणीचे महत्त्व बघू शकता, खूप सांगितलेले आहे. त्या खुरसणीमध्ये भरपूर असे प्रोटीन असतात. तुम्ही अशा पद्धतीने चटणी करून जेवणामध्ये रोज थोडी थोडी, खूप जास्ती पण नाही खायची, प्रम कुठली गोष्ट अति नको आहे, प्रमाणातच खाल्लेली चांगलं असतं. तर जेवणाबरोबर एक थोडंसं एक चम्मच घेऊन त्यावर कच्चं तेल टाकून आणि मस्त जेवणाची रंगतही वाढते. आता भाजल्या गेलेली खरपूस अशी, हे बघा छान खरपूस झालेली, छान भाजायची म्हणजे मग आपली चटणी टेस्टी टेस्टी लागते. आता आपण ती काढून घेऊ एका वेगळ्या ताटामध्ये आणि त्या गरम तव्यावरच आपल्याला आता हे थोडेसे जिरे घेतलेले आहे, तर एक चमचा जिरे वापरायचे आपल्याला. एक चमचा जिरे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा आत मध्ये अशा कट करून टाकायच्या आहे. आपल्याला वाटणाच्या वेळेला सोपं जाईल. अशा कट करून घ्यायच्या आहे. तवा गरमच आहे आपला खाली.
आणि त्या थोड्याशा अशा हलवून देऊ. आणि आपण आता गॅस बंद करून दिला तरी चालेल, कारण तवा गरम आहे, त्या गरम तव्यावर परफेक्ट होऊन जातील त्या. मी या, या अगोदरही एक रेसिपी टाकलेली होती खुरसणीची चटणीची, ती चांगली व्हायरल गेली होती, पण माझ्याकडून ती बाय मिस्टेक डिलीट झाली. त्याच्यामुळे मला रिक्वेस्ट आलेली आहे का खुरसणीची चटणी दाखवा, तर त्या रिक्वेस्टला मान देऊन मी आता ही खुरसणी चटणीची रेसिपी बनवते. हे बघा, हे गरम तव्यावर आपला छान भाजल्या जात आहे. तोपर्यंत हे पण थंड होते, थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमध्ये टाकायचं आहे. मग मिक्सरमध्ये छान आपण बारीक करून घेऊया. अगदी झटपट बनते, पौष्टिक अशी रेसिपी. गरम तव्यावर आपलं ते टाकलेले ते पण भाजले जात आहे आणि इकडे आपली खुरसणी पण थंड होते. थोडं पाच मिनिटं जाऊ देऊ आपण आता मध्ये. हे बघा, आपण असे फ्रेश गजऱ्याचे फुलं आणलेले होते, ते मी छान सजवले. काल लग्नाला गेलो, लग्नासाठी गजरे आणलेले, पण ते लावायचंच घाई घाईमध्ये विसरून गेलेली, मी ते आज लावलेले आणि त्याच्यातले हे फुलं छान असे सजवले. हे बघा, मी अशी गजरा लावलेला आहे. लग्नाला जाताना नाही लावलं, मग आता उपयोग करून घेतला त्याचा. चला आपण आता वाटण बनवून घेऊ. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे खुरसणी आपली सर्व. जास्त बारीक नाही करायची, तुम्ही खलबत्त्यातही कुटू शकता, खलबत्त्यातही छान होते. जास्त बारीक नाही करायची, ती थोडीशी अशी ओबडधोबडच करायची राहते. त्यावर आता आपण हे तव्यावर साहित्य टाकू, जिरे, लसूण आणि मिरच्या. खुरसणी, लसूण, जिरे आणि मिरच्या. तुमच्याकडे कसं तिखट चालतं त्यानुसार तुम्ही ते मिरच्या घ्यायच्या आहे. आणि अगदी अर्धासा चमचा आपल्याला फक्त कलरसाठी हा मसाला टाकायचा आहे आणि एक चमचा मीठ घेणार आहे. मीठही तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता याला मिक्सरमध्ये छान फिरवून घेते मी. दोन बॅचमध्ये करून आता दळते मी. हे बघा, एक बॅच झाली आहे. आता हे याला पण छान मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते मी. दुसरी पण बॅच आता मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. हे बघा, असं थोडंसं जास्ती बारीक पण नाही करायचं, असं गरमरीत बनवायचं एकदम. जास्त बारीक पण नाही आणि जास्ती जाड पण नाही. खरपूस वास येतोय अगदी. ते आपण भाजले पण खरपूस आहे, त्याच्यामध्ये तो लसूण टाकलाय, तो गावठी लसूण आहे, छान स्वाद येतोय घरामध्ये मस्त. हे बघा, एवढी तयार झाली आहे. शंभर ग्रॅम खुरसणीपासून भरपूर बनते. हे बघा किती छान तयार झालेली. तुम्ही पण नक्की करून बघा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे बघा, माझी आधीची खुरसणी चटणी आता अगदी एवढीशीच राहिलेली आहे.
दोन एक दोन चमचे. तर फरमाईश आलेली का बनव आता परत, म्हणून मग ही बनवायला घेतली. रेडी झाली आपली या ठिकाणी खुरसणी चटणी. खुरसणी चटणी म्हटली की गावाकडची आठवण येते. पिठलं भाकर, खुरसणी चटणी, कांदा, एकदम छान बेत. तसाही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी ही खुरसणी चटणीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा किती छान कलर आलेला आपल्या चटणीला, तुम्हीही नक्की करून बघा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.